नमस्कार, शासन GR या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकींग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात होणार मोठी वाढ, शासनाने निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आज आपण आहोत. तत्पूर्वी मी आपलं सांगू इच्छितो, आपण चॅनल असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बाजू. चला, आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सातवा वेतन आयोगानुसार राज्यातील कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. त्यामध्ये ज्या पदांना वेतन श्रेणीमध्ये त्रुट्या आढळून आल्या आहेत, अशा पदाकरता सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. याबाबत राज्य शासनाच्या वित्त विभागातून दिनांक 16 मार्च 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सातवा वेतन आयोगानुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या सुधारित वेतन सुधारणेच्या शिफारसीनुसार राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना दिनांक 30/1/2019 रोजीच्या शासन अधिसूचनानुसार दिनांक 1/1/2016 पासून सुधारित वेतन श्रेणी विहित करण्यात आलेली आहे. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार सातवा वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेल्या रिट याचिका अनुषंगाने तपासणी करून शिफारसी करण्याकरिता वेतन श्रेणी निवारण समिती स्थापन करण्याची बाब राज्य शासनाची विचाराधीन होती. सदर शासन निर्णयानुसार पुढीलप्रमाणे शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार असा निर्णय घेण्यात आला आहे की सातवा वेतन आयोगातील वेतन त्रुटीबाबत विविध न्यायालयातील दाखल केलेल्या रिट याचिका अनुषंगाने न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार तपासणी करून त्या संदर्भात शिफारसी करण्याकरिता वेतन त्रुटी निवारण समिती 2024 स्थापना करण्यात आलेली आहे. यामध्ये श्री मुकेश खल्लर, राज्य शासनाची सेवानिवृत्त अपर मुख्य सचिव सचिव अध्यक्ष असणार आहे. तर सामान्य प्रशासन विभागाचे अपर मुख्य सचिव सेवा हे सदस्य असणार आहे. वित्त विभागाचे अपर मुख्य सचिव व्यय हे सदस्य असणार आहे. सदर समितीकडून प्रशासकीय विभागाकडून एखाद्या विशिष्ट संवर्गाच्या सातव्या वेतन आयोगामधील वेतन श्रेणीमधील त्रुटी संबंधित सादर होणाऱ्या प्रकरणाची तपासणी करून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यात येणार आहे. तसेच समितीने नियुक्त केलेल्या दिनांकापासून 6 महिन्याच्या आत आपला अहवाल राज्य शासन सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. याकरता समितीने आपले कार्यपद्धती स्वतः ठरवतील असे सूचित करण्यात आलेले आहे. तसेच यामध्ये नमूद केल्याप्रमाणे एखाद्या संवर्गाच्या सातवा वेतन आयोगामध्ये वेतन त्रुटी आहेत असे प्रशासकीय विभागाच्या सचिवांना आणि विभाग प्रमुखांना ज्या प्रकरणी वाटेल ती प्रकरणे त्यांनी केंद्र शासनाकडील समतुल्य पद, त्याची सुधारणापूर्वी वेतन श्रेणी तसेच सुधारित वेतन श्रेणी, सेवा प्रवेश नियम, कर्तव्य तसेच जबाबदारी इत्यादी बाबीचा विचार घेऊन तपासणी अंती अशा प्रकरणाची त्रुटी आहे त्या खात्यात जमा झाल्यास त्या संबंधीचे प्रस्ताव योग्य त्या समर्थनासह सदर आदेश निर्गमित झाल्याच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आतमध्ये समितीकडे पाठविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. यामुळे ज्या पदांना वेतन श्रेणीमध्ये त्रुटी आहे अशा कर्मचाऱ्यांना मान्यताप्राप्त संघटना आणि महासंघामार्फत आपल्या प्रशासकीय विभागामार्फत सदर वेतन त्रुटी निवारण समिती निवेदन सादर करावयाचे आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.